महत्त्वाचे यवतमाळमध्ये आज दुपारी 4 वाजता पंतप्रधान Narendra Modi यांची जाहीर सभा होते. मात्र सभास्थळी चक्क काँग्रेसचे नेते Rahul Gandhi यांच्या नावाचे स्टिकर्स खुर्चीवर लावण्यात आले आणि त्यामुळे नेमकी सभा कुणाची असा सवाल आता उपस्थित केला जातोय. आपण हे दृश्य पाहतोय. दरम्यान या सभास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय राठोड यांनी.
यवतमाळमध्ये आज पंतप्रधान Narendra Modi यांची भव्य जाहीर सभा पार पडत आहे. आपण पाहू शकतो की मी सध्या ज्या ठिकाणी Narendra Modi यांची सभा होणार आहे त्या ठिकाणी आहे आणि विशेष म्हणजे या ज्या ठिकाणी Narendra Modi यांची सभा होणार आहे त्या पेंडालमध्ये काँग्रेस नेते खासदार Rahul Gandhi यांचे चेअर लावण्यात आलेले आहे. चेअरच्या मागून राहुल गांधींचं या ठिकाणी पोस्टर असलेले चेअरमध्ये लावलेले आहे. 138 साल से एक बेहतर भारत के निर्माण में चल रहे हैं संघर्ष में या पद्धतीचं ज्या खुर्चीवर बॅनर लागलेली आहे आणि सगळ्याच खुर्चीवर राहुल गांधींचं बॅनर लागल्यामुळे नेमकी ही सभा पंतप्रधान नरेंद्र मोदीची आहे की खासदार काँग्रेस नेते राहुल गांधींची आहे असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. त्यामुळे या एकंदरीत राहुल गांधींच्या चेअर लागल्यामुळे या चर्चेला विविध उद्दान आलेले आहे. पंतप्रधानांची जाहीर सभा होत आहे, त्यामध्ये काँग्रेस नेते Rahul Gandhi यांचे खुर्चीवर पोस्टर लावण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे नियोजन करणाऱ्यांची चूक आहे की नेमका कोणाची आहे असा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.